हिवाळ्यामध्ये तुमच्याही त्वचेला खूप खाज येत आहे, चेहरा खूप काळवंडला आहे, त्वचा खूप काळी पडली, हातापायांना सुरकुत्या आल्यात, तर हा व्हिडिओ थोडा स्किप करू नका. याच्यामध्ये मी तुम्हाला असा घरगुती उपाय सांगणार आहे ज्याने तुमच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या गायब होणार आहे, हातपाय तुमचे काळे पडलेले अत्यंत गोरे मऊ मुलायम तुकतुकीत होणार आहेत. या उपायामध्ये आपण वापरणार आहोत वॅसलीनची पेट्रोलियम जेली. तुम्हाला कदाचित माहीत नसेल की वॅसलीनचे आपल्या त्वचेसाठी असंख्य फायदे आहेत. अगदी चेहऱ्यावरील काळे डाग घालवण्यासाठी, वांग घालवण्यासाठी देखील वॅसलीन फायदेशीर आहे. सध्या तर हिवाळाच आहे, त्यामुळे वॅसलीनचा उपयोग तर आपल्याला होतोच. प्रत्येकाच्या घरात वॅसलीनची ही डबी असतेच. ज्या व्यक्तींचा चेहरा सतत कोरडा पडतो अशा व्यक्तींसाठी तर वॅसलीन खूपच फायदेशीर आहे. वॅसलीन आपल्या त्वचेला आवश्यक ते मॉइश्चर प्रोव्हाइड करतं. आता बाजारामध्ये वेगवेगळे मॉइश्चरायझर उपलब्ध आहे, परंतु पूर्वीच्या काळी आपण वॅसलीनचाच उपयोग करायचो आणि वॅसलीनचा कोणताही दुष्परिणाम सहसा त्वचेवर होत नाही. आता आज आपण ही वॅसलीन वापरून एक घरगुती क्रीम तयार करणार आहोत. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला एक बाऊल घ्यायचा आहे, त्यामध्ये आपल्याला वॅसलीनची जेली ॲड करायची आहे. साधारण एक छोटा चमचा वॅसलीन जेली मी इथे घेतलेली आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की हिवाळ्यामध्ये त्वचेला खाज का सुटते, हातापायांना खाज येते. बऱ्याचदा आपली जी त्वचा आहे तिला काळवटपणा आलेला असतो आणि खूप मोठ्या प्रमाणात खाज येते. तर ती का येते? आपल्या त्वचेमधला जो मॉइश्चर आहे, ओलावा आहे, तो हिवाळ्यामध्ये संपतो. त्याच्यामुळे काय होतं, आपली त्वचा कोरडी पडते आणि मग त्वचेला खाज यायला सुरुवात होते. म्हणजेच आपल्या त्वचेला मॉइश्चराईज करणं गरजेचं असतं. त्यासाठी आपण नैसर्गिक पद्धतीने आपली त्वचा कशी घरच्या घरी मॉइश्चराईज करू शकतो, त्वचेला येणारी खाज थांबवू शकतो, हेच या व्हिडिओमध्ये मी सांगितलं आहे. याच्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत हळद. हळद ही अँटीबॅक्टेरियल आहे, त्यामुळे आपल्या त्वचेला येणारी खाज जी आहे ती थांबण्यासाठी खूप मोठी मदत होणार आहे. तसेच हळदीमुळे तुमची काळवंडलेली त्वचा ही गोरी पडेल, कारण skin brightening properties, skin glowing properties हळदीमध्ये भरपूर प्रमाणात आहेत. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुलाबजल. हिवाळ्यामध्ये एक प्रकारचा कोरडेपणा आपल्या त्वचेला आलेला असतो, त्यामुळे आपल्या त्वचेला थंडावा आवश्यक असतो. तोच थंडावा प्रोव्हाइड करण्यासाठी गुलाबजल फायदेशीर आहे. तसेच तुमची त्वचा, चेहरा प्रमाणाच्या बाहेर काळवंडलेला आहे, टॅनिंग झालं आहे हिवाळ्यामुळे, तर तुमचं टॅनिंग अगदी दहा मिनिटाच्या आत निघून जाईल जर तुम्ही गुलाबजलचा वापर रोज रात्री झोपताना चेहऱ्यासाठी केला तर. साधारण एक ते सव्वा चमचा गुलाबजलचा मी ते वापर केलेला आहे. परत मला कमेंटमध्ये प्रश्न तर येणारच आहेत की गुलाबजल स्किप केलं तर चालेल का, तर नाही, तुम्ही गुलाबजल अजिबात स्किप करू नका. याच्यामुळे तुमची त्वचा जी आहे ती कमी वेळात ग्लोईंग होणार आहे, तसेच तुमची त्वचा तुकतुकीत होणार आहे. गुलाबजल अजिबात मिस करू नका. मी तर म्हणेल फक्त गुलाबजल जरी तुमच्याकडे असेल तर ते चेहऱ्याला लावून झोपा आणि सकाळपर्यंत तुमची मऊ मुलायम तुकतुकीत त्वचा पाहून मला कमेंटमध्ये नक्की सांगा की गुलाबजलचा किती फायदा होतो. आता चौथी शेवटची गोष्ट याच्यामध्ये मी ॲड करणार आहे ते म्हणजे बेसन पीठ. बेसन पीठ हे नॅचरल ब्लीच आहे, त्याच्यामध्ये स्किन ब्राईटनिंग प्रॉपर्टीज आहे, यामुळे तुमचा चेहरा ग्लोईंग होणार आहे, ब्राईटनिंग होणार आहे, अगदी तुमच्या चेहऱ्यावरचं पूर्ण टॅनिंग निघून जाणार आहे. हिवाळ्यामधलं हे तर बेस्ट स्किन केअर आहे आणि ज्यांची त्वचा फार कोरडी आहे त्यांनी इथे बेसन पीठ जे आहे ते स्किप केलं तरीही चालेल.
आणि नाही स्किप केलं तरी चालेल, कारण आपण स्किनला मॉइश्चर देण्यासाठी गुलाबजलचा, व्हॅसलीनचा तर वापर इथे केलेलाच आहे. तयार झालेली आहे आपली घरगुती क्रीम. हीच ती क्रीम आहे जिने तुमची त्वचा अगदी तुकतुकीत मुलायम होणार आहे. हा उपाय तुम्हाला कधी करायचा आहे, कसा करायचा आहे हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणारच आहे, परंतु ही क्रीम लावायच्या आधी तुम्हाला आणखीन एक गोष्ट करायची आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगतच आहे. आता ही तयार झालेली क्रीम तुम्ही आठवड्याभरासाठी तयार करून ठेवू शकता किंवा ज्यावेळेस तुम्हाला हा उपाय करायचा आहे त्यावेळेस तुम्ही तयार केली तरीही चालेल. या क्रीमचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे, त्वचा मऊ मुलायम होणार आहे, हातावरच्या सुरकुत्या तर चुटकीसरशी गायब होतील. आता ही क्रीम हाताला चेहऱ्याला लावण्यापूर्वी आणखीन एक काम तुम्हाला करायचं आहे, तेच मी तुम्हाला पुढे सांगत आहे. आता हे सगळे घरगुती उपाय तर आपण करणारच आहोत, याचबरोबर तुम्हाला हिवाळ्यामध्ये भरपूर पाणी प्यायचे, विटॅमिनयुक्त फळे खायचे आहे. सध्या बाजारात जी फळे दिसतील ती तुम्हाला आहारामध्ये घ्यायची आहे. तसेच तुमच्या त्वचेचा कोरडेपणा दूर होण्यासाठी तुम्ही रोज रात्री एक मॉइश्चरायझर लावून झोपलं पाहिजे, मग ते कोणत्याही कंपनीचं असो किंवा नॅचरल मॉइश्चरायझर असलं तरी चालेल. आता ही तयार झालेली क्रीम लावायच्या आधी एक छोटासा स्क्रब आपल्याला तयार करायचा आहे. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे कॉफी पावडर. काय होतं, हिवाळ्यामध्ये खूप टॅनिंग होतं, चेहरा हातपाय खूप काळवंडलेला असतो, मग त्याच्यासाठी आपल्याला हे स्क्रब आधी करणं गरजेचं आहे. याच्यासाठी आपल्याला घ्यायचे आहे एक चमचा कॉफी. साध्या कॉफी पावडरचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. कॉफीमध्ये स्किन ब्राईटनिंग प्रॉपर्टीज तर असतातच, शिवाय ग्लोईंग स्किन मिळण्यासाठी आणि त्वचेवरती जर पिंपल्स असतील तर तेही कॉफीमुळे निघून जातात. आता एवढ्या प्रमाणामध्ये मी ते कॉफी पावडर घेतली आहे आणि आता मी ते दुसरी जी वस्तू ॲड केलेली आहे ती मध आहे. ती क्लिप ॲड करायची माझ्याकडून राहून गेली. तर कॉफी आणि मध या दोन्ही गोष्टींचा आपल्याला स्क्रब तयार करायचा आहे, अगदी छोट्या क्वांटिटीमध्ये, चेहऱ्याला पुरेल एवढंच. तयार झालेलं स्क्रब आपल्याला चेहऱ्याला लावायचा आहे. त्याच्या आधी चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हातापायांना तुम्ही देखील लावू शकता. जिथे हातपाय काळे पडलेले असतात, कोपराच्या ठिकाणी गुडघे काळे पडलेले असतात, तिथे देखील तुम्ही हे स्क्रब करू शकता. स्क्रब करायचे म्हणजे सिंपल हे मिश्रण तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला सर्क्युलर मोशनमध्ये चोळायचं आहे, व्यवस्थित स्क्रब करून घ्यायचं. त्यानंतर पाच मिनिटांनी तुम्ही तुमचा चेहरा वॉश करू शकता. या स्क्रबमुळे काय होणार आहे, तुमची जी त्वचा आहे ती तुकतुकीत होणार आहे, कारण जेवढी डेड स्किन आहे तेवढी निघून जाणार आहे. मधामुळे तुमची त्वचा चमकायला लागेल, चेहरा चमकायला लागेल, अगदी हिवाळ्यात मस्त ग्लो येईल. हे स्क्रब केल्यानंतर आपल्याला ही क्रीम लावायची आहे. तुम्ही पाहू शकता की घरगुती पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने आपण कमी साहित्यात ही क्रीम तयार केलेली आहे. याचा तुम्हाला होणारा फायदा भन्नाट आहे. कितीही सुरकुत्या पडलेले हात असू द्या, चेहरा असू द्या, अगदी मऊ मुलायम होणार आहे. आता स्क्रब कसं करायचं ते थोडक्यात आपण पाहून घेऊ. या पद्धतीने हे मिश्रण तुमच्या चेहऱ्याला हातांना लावा आणि थोडंसं नॉर्मल चोळून घ्यायचं आहे आणि मग पाच मिनिटांनी चेहरा, तुमचे हातपाय तुम्ही वॉश करू शकता. आता स्क्रब केल्यानंतरच तुम्हाला त्वचेमध्ये फरक जाणवायला सुरुवात होईल. शक्यतो हा उपाय तुम्ही रात्री करा, म्हणजे सकाळपर्यंत याचा तुम्हाला फायदा होईल. कॉफी पावडरमध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीजसुद्धा असतात, म्हणजे तुम्ही वयाच्या चाळीसाव्या वर्षी अगदी तरुण दिसू शकता, वीस वर्षाचे दिसू शकता जर तुमची स्किन तरुण दिसायला लागली तर. आणि कॉफी जर तुम्ही चेहऱ्याला नियमित वापरली योग्य पद्धतीने तर तुमचा चेहरा खरंच तरुण दिसू शकतो, अगदी वयाच्या चाळीशीत पन्नाशीतही.
आता आपण चेहरा वॉश करून घ्यायचा आहे आणि जे मगाशी सुरुवातीला आपण क्रीम तयार केली होती ती आपल्याला चेहऱ्याला अप्लाय करायची आहे. सिंपल पद्धतीने जसं आपण एखादं मॉइश्चरायझर लावतो, वॅसलीन लावतो, त्या पद्धतीने ही क्रीम आपल्याला आपल्या चेहऱ्याला, हातापायांना लावायची आहे. तुमच्या चेहऱ्याला येणारी खाज जी आहे ती ताबडतोब थांबेल, चेहऱ्याचा काळेपणा पूर्ण निघून जाईल, कपाळाचा भाग, हाताच्या कोपरांचा भाग, गुडघ्याचा भाग तो जो काळा पडलेला असतो तो पूर्व पूर्णतः गोरा होईल आणि त्या ठिकाणची जी त्वचा आहे ती उजळ व्हायला सुरुवात होईल आणि त्वचेचा कोरडेपणा तर कुठल्या कुठे निघून जाईल, तुम्हाला समजणारही नाही. अगदी कमी खर्चात घरच्या घरी आपण हा उपाय केलेला आहे. आता तुमचा पुढचा प्रश्न असेल की ही क्रीम लावल्यावर चेहरा वॉश करायचा का, तर तुम्ही चेहरा वॉश केला तरीही चालेल आणि नाही वॉश केला तरीही चालेल. ही क्रीम व्यवस्थित तुमच्या स्किनमध्ये ब्लेंड होऊन जाणार आहे, अगदी मिक्स होऊन जाईल, तुम्हाला समजणारही नाही. पण सकाळी याचा जो फायदा आहे तो अगदी समाधानकारक असणार आहे. दुप्पट तिप्पट फायदा, त्वचा अशीच तुकतुकीत दिसणार आहे, चमकदार दिसणार आहे, चेहऱ्यावरचा काळपटपणा पूर्ण गेलेला तुम्हाला दिसेल, चेहऱ्यावरच्या सुरकुत्या जातील, हातावरच्या सुरकुत्या जातील आणि अजिबात त्वचेला खाज सुटणार नाही. हा उपाय तुम्हाला आठवड्यातून तीन वेळा करायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही आठवड्यातून दोनदा केला तरीही चालेल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि लगेच लाईक करा. आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा.